नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
वांगी येथे पुसेसावळी, बोरगाव, तांबवे, कासेगाव रस्त्याचे गावाबाहेर सुरू असलेल्या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतरच गावामध्ये काम करण्यास खोदाई करण्यात यावी अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेसने ठेकेदाराने सुरू केलेले काम बंद पाडले होते. तसेच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. याची गंभीरपणे दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी यांनी संबंधित ठेकेदार कंपनीस गावाबाहेरील काम अगोदर पूर्ण करावे असे लेखी पत्र दिले आहे. तसेच कार्यालयाची परवानगी घेतल्याशिवाय गावांमध्ये कोणतेही रस्ता काम खोदाई सुरू करू नये असे बजावले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वांगी येथे गेले वर्षभरापासून पुसेसावळी, वांगी, नागठाणे, बोरगाव, वाळवा, तांबवे, कासेगाव, टाकवे रस्ता राज्यमार्ग क्रमांक 158चे काँक्रिटीकरण काम सुरू आहे. ठेकेदाराने वांगी गावच्या उत्तरेला कडेपूर रस्त्याला तालुका क्रीडा संकुल ते शेळकबाव फाटा आणि संदीप जगदाळे घर ते सोनहिरा साखर कारखाना या दोन्ही रस्त्यांचे काम सुरू केले आहे. मात्र जवळपास वर्ष होत आले तरी सदर सुरू केलेले काम अद्याप पूर्ण झालेले नाही. या अपूर्ण कामामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात धुळीचा व खाचखळग्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. तसेच पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल व राडीराड झाल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. ठेकेदाराने सदरचे हाती घेतलेले काम पूर्ण करून नंतर गावांमधील कामासाठी खोदाई करण्याची गरज होती. मात्र गावाबाहेरील दोन्ही रस्त्याचे काम अपूर्ण ठेवून गावामध्ये रस्ता कामासाठी खोदाई सुरू केली होती. यांची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कृष्णात मोकळे, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ प्रक्षेत्र लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य राजेंद्र मोहिते आणि सहकाऱ्यांनी रस्त्याचे खोदाई सुरू असलेले काम बंद पाडले. तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तक्रार करत अगोदर गावाबाहेरील रस्ता काम पूर्ण करून नंतरच गावांमध्ये रस्त्याचे काम सुरू करण्याची मागणी केली. तसेच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. याची गंभीरपणे दखल घेऊन उपविभागीय अधिकारी अविनाश पोळ यांनी ठेकेदार कंपनीस लेखी पत्राद्वारे गावांमध्ये सुरू केलेले रस्ता खोदाई काम बंद करून अगोदर गावाबाहेरील कडेपूर रस्ता व सोनहिरा कारखाना रस्ता दोन्ही बाजूला काँक्रिटीकरण पूर्ण करून तसेच दोन्ही बाजूला मुरुम भराव करून काम पूर्ण करावे. तसेच गावामध्ये रस्ता काम सुरू करण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घेतल्याशिवाय काम सुरू करू नये असे बजावले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक भूमिका घेऊन ठेकेदारांच्या मनमानीपणे सुरू असलेल्या चुकीच्या कामास विरोध केल्याने वाहनधारक आणि ग्रामस्थांच्याकडून कौतुक होत आहे. Bureau report, 7 Star News, Vita.